उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या तातडीच्या सभेसाठी उपस्थित बाजार समितीचे उपसभापती शिंदे शेतकरी प्रतिनिधी महेशराव नवले सुरेश नवले त्याचबरोबर अनिल आणि सर्व संचालक मागच्या दोन वर्षापासून आपण बाजार समितीचा कारभार जसा हाती घेतला त्या तेव्हापासून वेगवेगळे उपक्रम आपण बाजार समितीच्या माध्यमातून राबवत आहोत मागच्या वर्षी आपण टोमॅटो बाजार कांदा बाजार आणि भाजीपाल्यासाठी प्रयत्नशील होतो परंतु त्याला यश येत नव्हतं ज्यावेळी शेतकऱ्यांची मागणी होती की आपल्याकडं टोमॅटोचा बाजार सुरू झाला पाहिजे जसं कुतुळच्या शेतकऱ्यांनी मागणी केली होती की आमच्याकडं कांदा आणि भाजीपाल्याचं बाजार सुरू झाला पाहिजे त्या पद्धतीनं संचालक मंडळाने निर्णय घेऊन <coughs> पुतूळ <फुतूरे> येथे <coughs> साधारण सप्टेंबरमध्ये भाजीपाल्याचा व्यापार चालू केला तो आज अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे त्याचा फायदा निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना झाला व्यापाऱ्यांना झाला त्याचबरोबर हमान त्या वापरी आणि लोकांना रोजगार पण मिळाला त्याच धर्तीवर अकोले बाजार वी समितीमध्ये वीस तारखेपासून आपण टोमॅटोचा बाजार सुरू करतोय त्यासाठी आपण काही व्यापाऱ्यांशी संपर्क केला त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला दिला आहे आजच चार व्यापाऱ्यांनी आपल्याकडे नोंदणी केली काही या बाजारामध्ये यायला तयार व्हा त्यांच्यासाठीची जी व्यवस्था आहे पाणी असेल लाईट असेल किंवा जागेची व्यवस्था असेल ते सर्व बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात येईल निमित्ताने मला शेतकरी बांधवांना एकच आहे की आपलं माल आपण बाजार समितीच्या आवारामध्ये आणा त्याला चांगला दर निश्चितच मिळेल आपल्या मालाचं योग्य किंमत या ठिकाणी होईल त्याचबरोबर अजून एक जाता आपल्याला शेतकरी बांधवांना विनंती करायची की मोठ्या प्रमाणात खेड्या खरेदीमध्ये कांद्याचा व्यापार सुरू आहे आणि या यामध्ये बाजार समितीच्या बाजारापेक्षाही कदाचित जास्त रक्कम देऊन आपला माल व्यापारी खरेदी करतो तो का कसा कर कसा खरेदी करतो याचा थोडासा अभ्यास करून आपण माल विक्री करावा आणि ज्या व्यापाऱ्याला आपण माल विक्री करत आहात त्या व्यापाऱ्याकडे त्याच्याकडे कोणत्या प्रकारचं परवाना आहे खरेदीचा याची चौकशी करूनच त्या व्यापाऱ्याला माल द्यावा जेणेकरून उद्या आपल्यावर काही संकट आलं तर त्यातून बाजार समिती निश्चितच आपल्याला मदत करू शकेल त्यामुळं आपण सर्वांनी सहकार्य करावं जसं बाजार समिती संचालक आणि प्रगती शेतकरी यांचं सहकार्य जसं असं तसं सर्वच शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं असे आपल्याला विनंती करतो आणि थांबतो महाराष्ट्र आज आपल्या तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये बाजार समितीचे चेअरमन आपले आमदार सांगा ठिकाणी यांच्या अध्यक्षाली तसेच उपसभापती रोजाजी बोर आणि मार्केट कमिटीचे सर्व संचालक आणि शेतकरी प्रतिनिधी आणि भाजीपाला टॉमॅटोचे व्यापारी यांच्याबरोबर एक समेत बैठक या ठिकाणी संपन्न झाली याचं कारण असं आहे आपोले तालुका हा पूर्ण भाजीपाला उत्पादक तालुका आहे आणि तालुक्यामध्ये तालु सध्या मोठ्या प्रमाणावर टॉमॅटो असेल झेंडू असेल किंवा इतर सगळीच पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जात आहेत परंतु सगळ्यांनी आणि बाकीचे सगळे टॉमॅटोचे बाजार केंद्र जे आहे ते बंद आहे आणि म्हणून नागपूर तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर सध्या कळवरूप चालू आहे त्या पार्श्वभूमीवर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या बाजार समितीच्या आवारामध्ये टॉमॅटो खरेदी खरेदी केंद्र सुरू झालं पाहिजे अशी आग्रही मागणी शेतकरी म्हणून सभापती आणि संचालक मंडळ आम्ही व्यक्त केली मी अभिनंदन करतो मार्केट कमी सभापती आणि आंदोलन मंडळाचं त्यांनी तातडीची बैठक घेतली आणि वीस तारखेला या ठिकाणी टॉमॅटोचं बाजार केंद्र या ठिकाणी सुरू होत आहे माझी या निमित्तानं शेतकऱ्यांना एवढीच आहे अकोले तालुक्यातल्या की आपण अकोल्याच्या बाजार समितीमध्ये आपला टॉमॅटो विक्रीला आला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी व्यापारी त्या खरेदी करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत एवढी या निमित्ताने विनंती करतोय थांबतो